बागलाण विधानसभेचा आढावा घेण्यासाठी आपण आता थेट अ, मांगीतुंगी या ठिकाणी पोहोचलो आहोत ना. आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागं बघाल अ, ऋषभदेव देवस्थान आहे. लाखो करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं भिलवाड या गावामध्ये आपण आहोत आणि आपण ह्या साईडला बघितलं तर हेच ते डोंगर आहे आणि त्या ठिकाणी अ, लाखो करोडो भाविकांचं श्रद्धास्थान ऋषभदेव या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर बहुतांशी भाविक या ठिकाणी अस- येत असतात आणि त्याच ऋषभदेव नगरीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी अ, तीन वाजेची वेळ आहे. बहुतांशी नागरिक या ठिकाणी अ, आलेले आहेत. अ, काही नागरिक आलेले आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत आणि एकंदरीत अ, शासनाच्या योजना पोहोचल्यात का, विकास कामं या भागामध्ये झालेत का, ते आपण अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक ताई आहेत. काय नाव ताई तुमचं? तुमचं काय नाव?
पुष्पा.
अ, दुकान चालवतं?
हा.
अ, लाडकी बहीण योजना मिळाली का तुम्हाला?
हा, मिळालं.
मिळाली. या गावामध्ये अ, सर्व महिलांना लाभ मिळाला का जास्तीत जास्त?
हम्म. त्या तिकडे जाते सकू आजीकडे, ती मोठी बाई.
हां, नाही पण तुम्हाला मिळाला का?
हा, मिळालं.
काय वाटतं, पुन्हा हेच सरकार येणं अपेक्षित आहे का बदल व्हायला पाहिजे? काय वाटतं?
हेच याचीच अपेक्षा हा.
हेच पाहिजे. तुमच्या भागातले आमदार दिलीप मंगळू बोरसे आहेत, त्यांच्या
त्या तिथं जा काका ती बाई.
नक्कीच महिला बोलण्यास तयार नाही. अ, आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी अजून काही ज्या नागरिक सुविधा आहेत त्या पोहोचल्या का ते जाणून घेणार आहोत. मावशी, काय नाव तुमचं?
सखुबाई बुधा ठाकरे.
कुठले राहणार आहे?
इथलेच राहणार.
इथलेच. काय करता आपण?
काय मजुरी.
मजुरी करता.
हम्म.
शासनाच्या ज्या योजना आहेत त्या पोहोचतात का मावशी? लाडकी बहीण योजना असेल.
ते मला नाही बसलं बाळा.
तुम्हाला नाही, तुमचं वय बसलं.
हम्म.
पण तुमच्या गावामध्ये महिलांना मिळाली का?
बसले ना. हा.
मिळालं योजना?
का?
या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते शक्यतो काय काम करतात? मजुरी, शेती?
मग शेती मजुरी.
शेती मजुरी.
हा.
हे जे देवस्थान आहे या ठिकाणी बरेचसे भाविक येत असतील.
हम्म. येतात.
व्यवसाय व्यावसायिकांचा व्यवसाय होतो का?
का आता जसं कर्मात राहिला तसंच होतो ना.
तसं होतं. बरं मावशी, या ठिकाणी आपल्याला चांगले रस्ते दिसत आहेत, सभामंडप आहेत, मंदिर आहे.
हा. हो. सभा मंडप नाही आता.
आहे ना मावशी?
ये तिकडं आहे.
हा. तर हे कोणाच्या माध्यमातून झालं? आता जे आमदार होते दिलीप मंगळू बोरसे, त्यांच्या माध्यमातून झालं का काय झालं? त्यांच्या माध्यमातून काय विकास झाला?
त्यांच्या माध्यमातून झाला.
त्यांच्या माध्यमातून. मग आता पुन्हा एकदा जे आमदार आहेत ते उभे आहेत, दीपिका चव्हाण आहेत, जयश्री गरुड आहेत, असे सतरा उमेदवार आहेत बागलाणमध्ये.
दिलीप मंगळू. हो. हो.
काय वाटतं, पुन्हा एकदा जनता कोणामागे उभी राहील?
जनता कोणा मांग उभी राहिला आता ते ते
तुम तुमचं काय नाव आहे?
बाळासाहेब पवार.
कुठले इथलेच राहणार? हां. काय सांगाल या ठिकाणी विकास कामांच्या जोरावर विकास कामं बघता जनता कोणामागे उभी?
शेवट या वर्षी विकास झालेले आहे आमच्या परिसरामध्ये तरी,
हं. हं.
त्याच्यामुळे लोकांचा विश्वास त्यांच्यावरच आहे, दिलीप मंगळू बोरसे.
त्यां- त्यांच्यावरच आहे. अं, आपण जर बघितलं तर पाच वर्ष अं, त्यांना कालावधी मिळाला, परंतु दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, तीनच वर्ष खऱ्या अर्थानं काम करायला मिळालं महाराष्ट्रातील अं, आमदारांना. काय सांगाल या तीन वर्षामध्ये त्यांना काय अशी संधी मिळाली आणि त्या संधीच्या जोरावर मतदार त्यांच्याबरोबर उभे राहिले?
त्यांनी म्हणजे जे आहेत आदिवासींचे जे सवलती आहेत ते त्यांनी पोस्ट केल्या, सर्व गोष्टी म्हणजे असं अनेक प्रकारचे कामं व्यवस्थित केले, त्याच्यामुळे त्यांची आहे बुवा आम्हाला अपेक्षा.
हम्म. अपेक्षा ते या भागामध्ये येतात ते
मग काय मिळतं आम
येळा उभं राहतात, येळा येळा उभा राहतात ते.
यावेळी उभे राहतात.
हा
ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, त्यांना भेटतात का?
हा, सर्वांना भेटतात. हा, त्यांच्या घरी आम्ही महिला सर्व जाताना त्यांची मंडळी तर लई चांगली दाखवू, पहिले चाई पाणी नाश्ता पाणी करतील, मग विचारतील काय कामाला आले आले.
असं आपण जर बघितलं तर एक आमदार व्ही I P आमदार असतो, त्याच्या मागे कार्यकर्त्यांचा ताफा असतो, गाड्या असतात.
हा.
तशा पद्धतीने हे आमदार वाटले का तुम्हाला? नाही.
आम्हाला हा.
तसं नाही वाटले, म्हणजे येतात ते गावात एकदम साधारण.
हम्म.
गावात आमच्या लोकांचं डोंगरे देव असतात, त्या कार्यक्रममध्ये येतात, सहमिळसनी हे कामं करतात ते, बाकी काही नाही त्यांच्यात, एकदम व्यवस्थित माणूस येतो.
हम्म. हम्म. तुमचं काय नाव काका?
हा, राजू पवार.
काय करताय?
काय ना, मिस्त्री काम करतो.
मिस्त्री काम करताय. काय सांगाल, हे जे राज्यातलं सरकार आहे आता सध्या होतं, चांगलं करतंय नागरिकांसाठी योजना आणतंय?
अ, आम्ही तर आतापर्यंत त्यांना साथ दिली आणि आणि त्यांच्याकडे असं आहे की गोरगरीब जनतेचं काम करावं बा, एवढीच अपेक्षा आहे.
हां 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 एवढी झाली.
कारण आमच्या समाजाचे आहेत, आमचे नातलग बी आहेत असं समजून घ्या.
अच्छा, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव पोपट चौधरी.
पोपट चौधरी. कुठले राहणार आहे?
इथलेच मागे
काय सांगाल, लाडकी बहीण योजना जी शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे, ती गावागावात पोहोचली का खेडोपाड्यात?
या भागात जवळजवळ फक्त या वयस्करच महिला राहिल्या गेल्या, नाही तर कानाकोपऱ्यात आहे ती योजना.
हा, म्हणजे त्यांचं हा साठ वर्षापर्यंतच होतं काय
हां, आहे आहे घेतले बायांनी पैसे पण काढले पण सगळ्या काय गोष्टी, पण सध्या जवळजवळ तीन वर्षातून तीनच वर्षे भेटले.
पोच हां
तीन वर्षातून जवळजवळ या पट्ट्यात बरेच कामं केले आमदारांनी.
बरंच काम.
हो.
लाडकी बहीण योजना बघता लाडक्या बहिणी या शासनाच्या पाठीमागं, दिलीप मंगळू बोरसेंच्या पाठीमागे उभ्या राहतील का?
हं. हं. उभ्या म्हणजे आता त्यांनी पै केलंच आहे तसंच, मग त्याच्यात आता आपण काय, आपण शेवटी मग.
राहतील परंतु दुसरं आपण बघितलं दोन हजार चौदा एकोणावीस या कालावधीमध्ये दीपिका चव्हाण आमदार आहेत, त्या माध्यमातून झाले काही काम?
हं. हो. त्या माध्यमातून तर काय पाहायला भेटलंच नाही काम, पण आता कामं झालेली वाटतात.
पाहायला झालं. म्हणून एकदा जनता त्यांच्याबरोबर उभी राहील.
उभी राहायला असं.
अं, त्यांच्याबरोबर उभी राहील. अजून काही महिला दिसत आहे, त्यांच्या देखील. तुमचं काय नाव? कुठले राहणार आहे? इकडे इथलेच राहणार आहे.
आपलं हो.
काय करता आपण?
शेती कर.
शेती करता. जे आमदार आहेत त्यांचं नाव माहिती आहे का? जे आमदार होते ते
ते मला माहिती.
दिलीप मंगळू बोरसे त्यांचं नाव होतं.
हो हो.
आता पुन्हा ते अ, निवडणुकीला उभे आहेत, काही दुसरे उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला,
काय
येतील का निवडून?
आता ते काय काय निवडून.
सांगता येत नाही. अजून अ, काही महिला आहेत, त्यांशी देखील संपर्क करूया. ताई, काय नाव आपलं? काय नाव तुमचं?
स्मिता देगावकर.
कुठले? इथलेच राहणार आहे?
नाही, परभणी.
परभणी. इकडे कुठं आला?
देवासा दर्शनासाठी. हां हां.
देवाच्या दर्शनात. काय वाटलं तुम्हाला देवाचं दर्शन घेऊन? सुविधा वगैरे आहे तिथं?
हो, आहे ना. खूप छान सुविधा आहे आणि आमचं जैनामध्ये अतिशय क्षेत्र आहे. त्यामुळे खूप बाहेरगावावरून लोक दर्शनासाठी येतात.
तुम्ही पायी पायी गेलात का त्या त्यांच्या गाड्या आहेत त्यांच्या वर?
अ, आम्ही म्हणजे याच्या अगोदर आलो होतो तेव्हा पायी पायी गेलो होतो.
हं.
आता उद्या पायी पायीच जायचंय.
पायी पायीच जायचं.
हां.
तिथं मुक्कामी आहात?
हां, मुक्कामी आहे.
तशी व्यवस्था आहे का या ठिकाणी?
हो, तीर्थक्षेत्रावर सगळी व्यवस्था आहे.
तरी व्यवस्था.
हो.
तुमचं परभणीकडचा भाग बघितला, हा भाग बघितला बागलांचा, काय वाटतं तुम्हाला विकासाच्या बाबतीत?
चांगला विकास आहे इथे. हो, चांगला विकास आहे. रोड चांगले आहेत आणि सगळ्या गोष्टी विकसित आहेत.
विकसित आहे, सर्व गोष्टी विकसित आहेत.
हं.
अं, अजून इकडं जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ते दुकानदार आहेत. अं, काय नाव तुमचं? बोलता येत नाही अशा प्रतिक्रिया येत आहेत. आपण आता त्या ठिकाणी अं, एक हॉटेल दिसतं आहे, तिकडे जाऊन देखील नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी अ, भिलवड गावामध्ये एक बॅनर लावलेला आहे. या ठिकाणाहून अ, हा रस्ता, हा मार्ग कोणत्या ठिकाणी जातो असा फलक या ठिकाणी दर्शवलेला आहे आणि तसं किलोमीटर किती आहे ते अंतर देखील दर्शवलेलं आहे. काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया. काय नाव तुमचं?
हिम्मतराव मोरे.
कुठले राहणार आहे?
वडाखेल.
अ, सटाण्यामध्येच येतं.
हो, बागलांमध्ये.
आता काही दिवसांनी मतदान होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हां.
कोण उमेदवार आहे?
काय दिलीप मंगळू बोरसे, गरुड बाई आहे, परत संजय च अ, दीपक चव्हाण.
अ, दीपिका चव्हाण, काही अपक्ष आहेत, राजेंद्र चौरे वगैरे.
हो, आप हो.
काय वाटतं, पुन्हा एकदा दिलीप मंगळू बोरसेंना जनता साथ देईल का उमेदवार अ, दुसरा येईल? काय वाटतं आपल्याला?
वाटतोय तर असं, कारण दिलीप बोरसे यांनी काम केलेलं आहे.
काम केलेलं आहे या भागामध्ये.
हो, त्याच्यामुळं मग वाटतोय त्यांना.
आता हे ऋषभदेव ऋषभ देवस्थान आहे. या ठिकाणी जे रस्ते असतील, जी म- भाविकांची सोय असेल ती झालेली आहे?
हो, झाले रस्ते झाले, परत अ, दुसरे योजना ते पण झालेले आहेत.
झालेली आहे. त्या पण झाल्या.
हो.
म्हणून पुन्हा एकदा तेच येतील.
येतील.
तुम- आपण आता ऋषभदेव देवस्थानावरनं थेट अ, देवठाणपाडा या ठिकाणी पोहोचलो आहोत. अ, मुल्हेर साईडचा हा भाग आहे आणि त्या ठिकाणी काय शासनाच्या माध्यमातून विकास झाला, काय विकास कामं झाली, मतदारांचा कौल कुणाला हे जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं? तुमचं नाव तर सांगा.
भाव जास्त तुकाराम टाका.
कुठले राहणार आहे?
देवठाण.
इथलेच राहणार आहे.
हां.
काय करता?
काही शेती.
शेती करता. काय काय पिकवता शेतीमध्ये?
शेतीमध्ये काही कांदे, मका, भात यावेळेस होता.
हम्म, हम्म. कांद्याला भाव होता का यावेळेस? यावेळेस होता.
हां.
अं, मागच्या वेळेस कमी होता म्हणून अं, लोकसभेला उमेदवार पाडला नागरिकांनी, बरोबर आहे का?
हां, तसं आहे.
तसं आहे.
हां.
मग आता विधानसभेला काय चित्र होईल?
काही चित्र मग आता ते
जे आमदार आहेत, विद्यमान आमदार दिलीप मंगळू बोरसे, त्यांच्या माध्यमातून कामं झालेत का?
हां.
उदाहरणार्थ गावात रस्ते झाले म्हणून तसं विधान लोकसभेसारखं हो- होईल का?
नाही, कामे त्यांनी केले.
नाही होणार?
नाही, होऊ शकतं.
होऊ शकतं.
कारण काय अं, ते त्यांनी बहुतेक बरेचशी कामे आणले बुवा.
आणले म्हणून ते त्यांना अ, जनता त्यांच्या पाठीमागे उभी राहील असं म्हणायचं.
मग हां, हां, असं म्हण.
जिची जनता पाठीमागे उभं राहील. तुमचं काय नाव मावशी?
केसरबाई.
केसरबाई. काय करता?
हा, काय शेतीच कर्ज.
आता काय लसूण लावायचं काम चालू आहे का?
हा, लसूण लहान हुशार आहे त्यामुळे.
लसूण लावणं विचार आहे.
हा हा.
आता काय काय करतास तुम्ही? कांदा बिंदा
कांदा सगळाच मग.
सगळी शेती हो.
हा.
अं, ज्या गरमा किती बायात?
तीन व आत.
तीन वार.
हा.
लाडकी बहीण योजनेत पैसा भेटणार का?
अ, तीन मग भेटी घ्या तीन.
भेटी घ्या.
हा.
मग काय वाट ओसाला पैसा भेटणार? आहोत सरकार पाहिजे, आहोत पाहिजे.
मग मग
दिलीप मंगळू बोरसे ये का तुमच्याकडं? आमदार होता तो ये गावात ये.
मग ये ना. हा, ये ना. हा.
मग आवाज पाहिजे सरकार.
आता जो राहील तो.
आपण आता ओवासाला पैसा भेटणार तुझा परत पाहिजे.
<laughs>
तुमचं काय नाव?
राजेंद्र ठाकरे.
काय करता? शेती.
काय शेतीच.
शेती करता.
हां.
शिक्षण किती झालं?
हां, बी ए झाले.
बी ए झालं.
हां.
काय एक प्रगतिशील शेतकरी म्हणता येईल तुम्हाला?
हां.
हे जे शासन आहे आता सध्याचं होतं ते काय वाटतं शेतकऱ्यांसाठी चांगली योजना आणताय, अं, चांगलं करताय का?
हां. हं. हां, चांगलं करता येत.
चांगलं करताय.
हां.
पुन्हा एकदा बदल होणं अपेक्षित आहे का? हेच पाहिजे?
आम्हाला तर हेच पाहिजे.
हेच पाहिजे, बदल नको.
हां. बदल नको.
अं, राज्यात आपण बघितलं तर आरक्षणचा मुद्दा आहे, अं, विरोधक या शासनावर तुटून पडलेले आहेत, महागाई वाढलेली आहे.
हं. हं. हं.
तसं तुम्हाला काही जाणवतं का?
तसं काही नाही.
काही नाही, एकदम व्यवस्थित आहे.
हां. व्यवस्थित आहे.
तुमच्या भागाचे आमदार होते दिलीप मंगळू बोरसे, त्यांना पाच वर्ष संधी मिळाली, त्यातून दोन वर्ष कोरोनामध्ये गेले.
हां. हां.
खऱ्या अर्थानं तीन वर्ष त्यांना काम करायला मिळालं. काय या तीन वर्षामध्ये त्यांनी असं काम केलं?
तीन वर्षात काय तुम्ही पूर्ण असं त्यांनी कामं केले की पाच वर वर म्हणजे ते गेलेले दोन वर्ष होते ते बी भरून काढले त्यांनी कामांसाठी.
हम्म. ते पण भरून काढलं.
हा, एवढे कामं जबरदस्त केले.
दोन हजार चौदा ते एकोणावीस हा कालावधी तुमच्या बागलाणकरांनी दीपिका चव्हाणांना दिला, त्यावेळेस काय झालं?
हम्म. हा. तेव्हा काय एवढे कामे वगैरे काय एवढे झाले नाही.
झाले
<laughs> आले नाही आणि ते गावात आले बी नाही.
आले पण नाही.
आले पण नाही.
मग येतात का?
मग कायम आमच्या कार्यक्रम, कोणताही कार्यक्रम राहू, देवांचं राहू, कोणत्याही कार्यक्रमासाठी ते हजरच राहतात.
परंतु आपण बघता कार्यक्रमासाठी हजर राहता, अं, विधानसभेत पोहोचायचं असतं एक आमदार म्हणून.
हम्म, हम्म,
आमदार म्हटला म्हणजे मोठी गाडी असते, कार्यकर्त्यांची फौज फाटा असतो, अं, तो वेळ देत नाही, असं काही जाणवलं काय आमदारांना?
हम्म. तसं काही नाही.
काहीच नाही.
तसं काही नाही.
सर्वसामान्यांना वेळ देतात.
असं हा, सगळे सामान्यांसाठी.
सर्वसामान्यांसाठी.
हा.
तुमच्या गावात अं, सभा मंडप वगैरे असं सगळं झालेलं आहे?
हा, सगळे झालेले. ते पाण्याची टाकी झाली, जलजीवन योजना नाही का, ती पाण्याची टाकी झाली.
हां हां.
आता रस्त्यांचे कामं किंवा आमच्या देवान देव आहे डोंगऱ्या देव, त्याच्यासाठी सेपरेट रस्ता दिला फॉरेस्ट खात्यामधून.
हं. डोंगरे देवांसाठी.
हा, रस्ता केला त्यांनी.
हां. म्हणून पुन्हा
आता आम्हाला पण पहिले खूप अडचण यायची, इथून आम्हाला मुल्हेर जायचं पायी पायी. मग त्यांनी ते नाल्यामधून एकदम भारी रस्ता बनवून दिला.
हां. हं.
आता स्लॅपिंगचं कामं चालू आहे.
तुमच्या गावापासून किती लांब आहे त्यांचं गाव?
कोणाचं? अं, आमदार साहेब दहा पंधरा किलोमीटर आहे.
आमदार साहेबांचं. दहा पंधरा किलोमीटर.
हा.
आपण आता तुम्ही दहा पंधरा किलोमीटर म्हणता, परंतु आम्ही अ, पूर्ण बागलाण विधानसभा पिंजून काढतो आहे.
हं.
शेवटचं जे गाव आहे कळवण तालुक्याच्या सीमेवर, त्या ठिकाणी देखील आमदार पोहोचतात असं म्हणणं आहे.
हा.
मग आमदार नक्की अ, विधानसभेत वेळ देतात का ग्रामीण भागात, काय वाटतं?
आता ते आमदार हा हा ते बी म्हणता येईल, पण ते आता ते फक्त येतात आमच्या गावाला.
इच्छाशक्ती येतात म्हणजे अ, सर्वसामान्यांना वेळ काढता असं म्हणणं.
हम्म. हा, त्यांच्या पद्धतीने वेळ काढत असतील.
अ, जा जाण्याचा प्रयत्न करतात.
हा. हा, बरोबर.
या ठिकाणी आपण बघितलं तर सर्वसाधारण आमदार कसा असावा त्याचं उदाहरण या ठिकाणी सांगून दाखवलेलं आहे की आमचं जरी पंधरा किलोमीटर गाव असलं परंतु अ, शेवटच्या टोकापर्यंत देखील आमदार पोहोचतो. म्हणजेच अ, पूर्ण नागरिकांना, मतदारांना वेळ कसा द्यावा या आमदाराकडून शिकलं पाहिजे, असंच एक उदाहरण आपल्याला म्हणता येईल. म्हणून या ठिकाणी अ, पूर्ण कामं जे आहेत शासनाच्या माध्यमातून हे त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत आणि पुन्हा एकदा दिलीप मंगळू बोरसे पाहिजे असं या अ, ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.